हो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrychचं. आज आपण पाहणार आहोत gharogharimatichyachuli. तर चला मग स्टार्ट करूया आजचा episode gharogharimatichyachuli. कोर्टामध्ये जानकीला सौमित्र विचारतो, हे जे आरोपीच्या पिंजऱ्यात उभे आहेत त्यांना तुम्ही ओळखता का? त्यावर जानकी म्हणते, हो, हे सयाजी विखे पाटील. कधी काळी मी ह्यांना खूप आदराने काका अशी हाक मारायचे. पुढचा प्रश्न विचारतात, तुमचा आणि ह्यांचा काय संबंध आहे? त्यावर जानकी म्हणते, यांची सोयरीक आमच्याशी आहे. यांची मुलगी ऐश्वर्या माझ्या धाकट्या दिराची म्हणजे सारंग रणदिवेची बायको आहे. आणि सौमित्र पुढचा प्रश्न विचारतो, तुम्ही असा आरोप केलाय की ह्यांनी नानासाहेब रणदिवे यांना किडनॅप केलं, हे खरं आहे का? त्यावर जानकी म्हणते, हो, यांनीच माझ्या सासऱ्यांना किडनॅप केलं होतं, डांबून ठेवलं होतं. आणि सौमित्र विचारतो, याबद्दल आणखी काही सांगू शकाल? जानकी म्हणते, माझे सासरे नानासाहेब रणदिवे जेव्हा किडनॅप झाले होते तेव्हा सगळ्यात आधी मला सयाजी विखे पाटील आणि ऐश्वर्या यांचा संशय आला होता. सौमित्र विचारतो, का? त्यावर जानकी सांगते, अख्ख्या मुळशी गावाला माहिती आहे की आमच्या दोन्ही कुटुंबामध्ये दुश्मनी होती. ती दुश्मनी मिटावी म्हणून आम्ही सोयरीक जुळवली. त्यानंतर आम्हाला असं वाटलं की ह्याच्यामध्ये काही बदल होईल, पण असा काहीच आम्हाला बदल आढळून आला नाही. सयाजी विखे पाटील आणि ऐश्वर्या ह्यांनी उलट आमच्या कुटुंबाला खूप त्रास दिला. त्यानंतर आमच्या कुटुंबामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला. माझे सासरे खूप महिने अंथरुणात खिळून होते. जेव्हा त्यांना बरं वाटायला लागलं त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांना किडनॅप करण्यात आलं. आणि एवढंच नाही तर नानासाहेब रणदिवे या जगात नाहीत असं आम्हाला कळवण्यात आलं. ते खरं वाटावं त्यासाठी खोटे पुरावे सादर केले. खोटी बॉडी आमच्यासमोर आणण्यात आली. एवढंच नाही तर त्यांनी यांच्या खुनाचा आरोप ऋषिकेश रणदिवे यांच्यावर केला. त्यांना अटक झाली. मला खात्री होती ती बॉडी नानाची नाहीये, कारण मी नानाच्या हातामध्ये देवाचा धागा बांधला होता. तो धागा त्या बॉडीच्या हातात नव्हता. तेव्हाच मला खात्री पटली की ती बॉडी नानाची नाहीये. तो धागा पाहून तर माझी खात्रीच पटली की नाना आमचे जिवंत आहेत. मी आणि माझी धाकटी जाऊ अवंतिका मॅडम आम्ही नानांना शोधायला पनवेलमध्ये निघालो. आम्हाला पहिला पुरावा सापडला तो म्हणजे महिपतच्या गोडाऊनमध्ये. तिथे या विखे पाटलांनी नानांना डांबून ठेवलं होतं. ती पुढे सांगतच असते की विरुद्ध पक्षाचे वकील जानकीला गप्प करतात आणि म्हणतात, हे सगळे कोर्टाने मागच्या सुनावणीत ऐकलं आहे आणि गोडाऊनबद्दलही आपण आताच ऐकलंय. तुमच्याकडे दुसरा काही पुरावा असेल तर त्याबद्दल बोला. जानकी म्हणते, दुसरा पुरावा? दुसरा कुठला नाही, सबळ पुरावा आहे. आणि जानकी जजला म्हणते, साहेब माझ्याकडे सबळ पुरावा आहे, ज्यात त्यांनी त्यांच्या गुन्ह्याचे पाढे स्वतःच्या तोंडाने वाचलेले आहेत. तो पुरावा आम्ही ऑलरेडी पोलिसांकडे सादर केला आहे. आणि जज साहेब विचारतात, तो पुरावा काय आहे? आणि सौमित्र म्हणतो, माय लॉर्ड, जानकी रणदिवे यांनी सयाजीरावांचं बोलणं रेकॉर्ड केलं आहे. आणि तो पुरावा नितीन पवार जजसमोर देतात. ती रेकॉर्डिंग चालू होते आणि त्यात सयाजी म्हणत असतो, बघितलं ना त्या नाण्याला कसं अडकवलं आणि त्या हुशारीने ऋषिकेशला बी कसं अडकवलं त्यात. आणि ही सगळी रेकॉर्डिंग ऐकतात. सौमित्र म्हणतो, माय लॉर्ड, आता आपण जो आवाज ऐकला ना तो स्वतः सयाजीरावांचा आवाज होता आणि ह्यापेक्षा मोठा पुरावा अजून काय असणार आहे? आणि सयाजीरावांनी त्यांच्या तोंडून त्यांच्या गुन्ह्याचे पाढे वाचले आणि जानकी रणदिवे यांना ती रेकॉर्डिंग ऐकली. That's all my lord. आणि जज जज जाधवला विचारतात, तुम्हाला काही क्रॉस एक्झामिनेशन करायचं आहे? आणि जाधव येस माय लॉर्ड म्हणतात. जानकीला जाधव विचारतात, हे रेकॉर्डिंग करताना आणखी कोणी होतं का? आणि पुढचा प्रश्न विचारतात, हे तुम्ही कुठं केलं? जानकी म्हणते, सयाजीरावांच्या घरीच मी स्वतः ते रेकॉर्डिंग केलं. त्यावर जाधव म्हणतात, म्हणजे स्वतः यांच्या गुन्ह्याचा पाढा वाचला का? ह्यांना घाबरून धमकावून हे सगळं रेकॉर्ड करून घेतलं. त्यावर जानकी म्हणते, जाधव सर, विखे पाटलांना कोण ओळखत नाही, ते घाबरतील अशातले नाहीत आणि घाबरवणं धमकावणं हे माझ्या स्वभावातलं नाहीये. जाधव म्हणतात, मग तर मला जाणूनच घ्यायचंय की तुम्ही त्यांच्या घरात जाऊन हा धाडसी पराक्रम केलाच कसा? आणि जानकी म्हणते, काय आहे ना, लबाड माणसाशी कधी कधी लबाडीनंच वागावं लागतं आणि तोच पर्याय मी निवडला. सयाजीरावाच्या घरी मी ऐश्वर्याच्या गेटअपमध्ये गेले. आणि जाधव म्हणतात, त्यांना ते कळलं नाही का? जानकी म्हणते, तेव्हा त्यांच्या घरचे लाईट्स गेलेले होते आणि मी ऐश्वर्याच्या गेटअपमध्ये असल्यामुळे त्यांना ते कळलंच नाही आणि त्यांना वाटलं मी ऐश्वर्या आहे आणि त्यांच्याशी बोलता बोलता त्यांच्या गुन्ह्याची कबुली मी वदवून घेतली आणि त्यांचं सगळं बोलणं मी रेकॉर्ड केलं. जाधव जज साहेबांना म्हणतात, ऐकलं your honour, मुद्दाम लाईट घालवून माझ्या क्लायंटच्या घरात जाऊन त्यांना बेसावध ठेवून नकळत रेकॉर्डिंग केलं यांनी आणि हे आता म्हणतायत की गुन्ह्याची कबुली दिली. आणि जानकी बोलणार तोच जाधव म्हणतात, माझं बोलणं अजून झालं नाही. आणि जाधव म्हणतात, मला दोन प्रश्न पडतायत, ह्यांना ऐश्वर्याच्या गेटअपमध्ये का जावं लागलं? आणि दुसरा प्रश्न, सयाजीरावांना ऐश्वर्या आपली मुलगी आहे की जानकी ह्यांच्यातला फरक का कळाला नाही? म्हणजे हे ऐकताच किती विचित्र वाटतंय आणि एक बाप आपल्या मुलीचा आवाज ओळखू शकला नाही. चला मग आपण हे पण मान्य करू की हे सगळं खरंय, पण त्याशिवाय अजून कोणता पुरावा आहे? त्यावर जानकी म्हणते, जज साहेब, एवढा मोठा पुरावा कोर्टामध्ये सादर केलाय, अजून कुठला पुरावा? आणि जानकी जाधवला विचारते, तुम्हाला काही वेगळं ऐकायचंय का? त्यावर जाधव म्हणतात, मी ऐकवतो ना. आणि जाधव जज साहेबांना म्हणतात, मिसेस जानकी ह्यांनी एक रेकॉर्डिंग कोर्टाला ऐकवली, मी विनंती करतो की मला पण एक रेकॉर्डिंग ऐकवण्याची परवानगी द्यावी. आणि जज परवानगी देतात आणि रेकॉर्डिंग असते नानाच्या आवाजातली. नाना म्हणतात, सौमित्रच किडनॅपर आहे असं मला वाटतंय. दुसरा आवाज ऋषिकेशचा असतो आणि तिसरा सारंगचा. हे सगळे आश्चर्याने पाहतात आणि सौमित्र विचारतो, हा काय प्रकार आहे? त्यावर जाधव म्हणतात, सांगतो सांगतो सगळं सांगतो. जाधव जानकीकडे येतात आणि म्हणतात, आता हे आवाज ऐकले ते तुमच्या ओळखीचे आहेत? त्यावर जानकी मान हलवते आणि जानकी म्हणते, हे आवाज जरी माझ्या फॅमिली मेंबरचे असतील असं जरी वाटत असलं तरी हे आवाज खोटे आहेत. आणि जाधव म्हणतात, अगदी बरोबर आहे, तुमचं आणि माझं मत या बाबतीमध्ये एक झालंय बघा. आणि your honour, मला आपण जे आवाज ऐकलेत ना ते खरे नाही आहेत, खरंच खरे नाहीत. म्हणजे मी आता एका व्यक्तीला बोलवण्याची परवानगी मागतोय, रुपेश कुमार. त्यावर सौमित्र विचारतो, कोण आहे रुपेश कुमार आणि त्याचा ह्या केसशी काय संबंध आहे? त्यावर जाधव म्हणतात, सांगतो सगळं सांगतो, त्यामुळे मला रुपेश कुमारला बोलवण्याची परवानगी द्यावी. आणि रुपेश कुमार हाजीर हो असं म्हणत त्यांना बोलवण्यात येतं. जाधव त्यांना म्हणतो, आपलं नाव काय, आपण काय व्यवसाय करता हे जरा कोर्टाला सांगा.
त्यावर रुपेश म्हणतो, नमस्कार, मी रुपेश कुमार. मी एक मिमिक्री आर्टिस्ट आहे आणि मी डबिंगचं काम करतो. ऑर्केस्ट्रामध्ये वेगवेगळे आवाज काढतो आणि एखाद्या माणसाचा आवाज ऐकला की तो मी आवाज हुबेहूब काढण्याचा प्रयत्न करतो. त्यावर सौमित्र म्हणतो, Objection my lord, advocate Jadhav काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करतायत? आणि त्यावर जाधव म्हणतात, कळेल, लवकरच कळेल. आणि जाधव म्हणतो, रुपेश कुमार, आपलं एखादं टॅलेंट जरा कोर्टाला ऐकवा, आम्हालाही तसं ते ऐकायला आवडेल. आणि रुपेश कुमार त्याचा कंठ ठीकठाक करून नानाच्या आवाजाची हुबेहूब नकल करतो आणि नंतर ऋषिकेशची पण नकल करतो आणि नंतर सारंगची पण करतो. आणि जाधव म्हणतात, वा, खूप मस्त, तुम्ही खूप मस्त आर्टिस्ट आहात. आणि त्यावर सौमित्र म्हणतो, त्यात काही वादच नाही, पण या सगळ्यांचा ह्या केसशी काय संबंध आहे? आणि जाधव म्हणतात, तुमच्या जानकी वहिनीने कोर्टाला एक रेकॉर्डिंग ऐकले, मीही तेच केलंय. मी जर हे प्रत्यक्षात केलं नसतं तर कुणीही आवाज खरे आहेत असं म्हणूच शकलं नसतं. आणि जाधव म्हणतो, मला इतकंच सांगायचंय की असंच काहीसं मिसेस जानकी यांनी केलं नसेल कशावरून? सयाजीरावाचा आवाज कोणाकडून तरी काढून घेतला नाही हे कशावरून? आणि इकडे हे ऐकून सयाजीराव जाम खुश होतो. आणि इकडे आशीर्वाद बंगल्यामध्ये आई काळजीमध्ये असतात. आजी म्हणते, काय गं सुमित्रा, काय झालं, एवढी काळजी कशाला करतेस? आई म्हणते, अगं तिकडं कोर्टात काय चालू असेल ना ह्याचीच काळजी वाटते. त्यावर आजी म्हणते, अगं आता विचार करून काय उपयोग आहे? एवढंच जर होतं तर मग तू सुद्धा कोर्टात जायला पाहिजे होतंस. सगळी सेना निघून गेली, तू शेंदाड शिपायासारखी इथे बसून राहिलीस. आई म्हणते, अगं जानकी म्हणाली ना तिथल्या वातावरणाने तुझा बीपी वाढेल. आणि आजी म्हणते, कर्म माझं बाई, तुझ्यासारख्या सासवा घरोघरी असतील ना तर कलियुगामध्ये सासवांचा धाकच नाहीसा होईल. आणि आजी म्हणते, तुला कळत कसं नाही, ती जानकी तुला हवा तेव्हा फायदा घेते, वापर करून घेते आणि तुला हे समजतच नाहीये. त्यावर सुमित्रा आई म्हणतात, आई झालं का सुरू तुझं पुन्हा? सारखं त्या जानकीबद्दल वाईट बोलायचं आणि तिला नावं ठेवायची. अगं का? आणि आजी म्हणते, अगं का? कारण तुला कळत नाही ना म्हणून. बरोबर आहे, तुला कसं कळणार? त्या जानकी ऋषिकेशने पट्टी बांधली तुझ्या, त्यामुळे तू काय करतेस, सारंगला तुसड्यासारखी वागवतेस आणि ऋषिकेशला जवळ करतेस. त्यावर आई म्हणते, पुरे ग आई, पुरे कर, ऋषिकेशबद्दल तू काही बोलूच नको. आणि सारंगचं काय सांगतेस, त्याच्या सासऱ्याने आणि त्याच्या बायकोने किडनॅप केले. आजी म्हणते, हो, पण ते अजून सिद्ध कुठं झालंय? आई म्हणते, सिद्ध होणारच आहे. सयाजीराव आता काही कोर्टाच्या बाहेर येत नाहीत, ते काही आता सुटत नाहीत, समजलं ना? मला तर खात्रीच आहे की ऐश्वर्याला तिच्या वडिलांचे पराक्रम सगळे आधीपासून माहिती होते. आजी म्हणते, मला नाही वाटत तसं. आणि तसं असतं तर तिने कबूल केलं असतं. पण ठीक आहे, लवकरच काय आहे ते कळेल आणि माझं म्हणणं पण तुला समजेल. त्यावर आई पण रागात म्हणतात, लवकरच कशाला, आता थोड्या वेळाने लगेच कळेल आणि कोर्टाचा केस सुरू आहे ना. आणि आजी तोंड वाकडं करते. इकडे कोर्टामध्ये जानकी म्हणते, हे खोटं आहे, मी असं काहीच केलं नाहीये. जानकी म्हणते, मी स्वतः त्यांचा आवाज रेकॉर्ड केलाय. त्यावर जज म्हणतात, असेल, पण आता ठोस पुरावा नाहीये. जानकी म्हणते, जज साहेब, मी खोटं नाही बोलत आहे. जज सौमित्रला म्हणतात, तुमच्या साक्षीदाराला बसायला सांगा. आणि सौमित्र जानकीला बसवतो. जज त्यांचा निर्णय देतात. पुरुषोत्तम रणदिवे, विखे पाटील या केसशी संबंधित सगळे पुरावे सादर करण्यात आले. फिर्यादी पक्षाचं म्हणणं आहे की पुरुषोत्तम रणदिवे यांना किडनॅप करणारे बॉस विखे पाटील आहेत आणि बचाव पक्षाच्या वकिलाचं म्हणणं आहे ते साफ खोटं आहे. सगळे पुरावे आणि साक्ष बघितल्यानंतर कोर्ट पूर्ण विचाराअंती ह्या निर्णयापर्यंत पोहोचलं आहे की या केसमध्ये सयाजी विखे पाटील यांना कोर्ट तोच ऐश्वर्या येते आणि थांबा म्हणते. सगळे उठून मागे पाहतात. ऐश्वर्या असते आणि मागून सारंग संपतला हाताला धरून घेऊन आलेला असतो आणि सयाजी म्हणतो. संपत बी इथं का? आणि जज म्हणतात, आपण कोण आहात? कोर्टाच्या कामामध्ये अडथळा आणल्याबद्दल आपल्यावर कडक कारवाई होऊ शकते. ऐश्वर्या म्हणते, सॉरी जज साहेब, माझ्याकडे असा एक पुरावा आहे जो या कोर्टचा निकाल बदलू शकतो. जज म्हणतात, अगोदर आपला परिचय द्या. आणि ऐश्वर्या म्हणते, सर, मी ऐश्वर्या रणदिवे, विखे पाटलांची मुलगी. हे माझे मिस्टर सारंग रणदिवे. आणि सारंग हात जोडतो आणि ती संपतकडे हात करून म्हणते, हाच आहे तो माणूस ज्याने आमच्या नानाला किडनॅप केलं होतं. संपत नाव आहे ह्याचं. आमचे नाना यांना नक्कीच ओळखत असणार. त्यावर नाना मान हलवतात आणि संपतला बोलवण्यात येतं. संपत हाजीर हो. सयाजीच्या रागाचा पारा खूपच वरच्या अंशाला जाऊन पोहोचलेला असतो. असो. जज नानाला विचारतात. हा संपत तोच माणूस आहे का ज्याने तुम्हाला डांबून ठेवलं होतं? नाना होय जजसाहेब म्हणतात, ह्यानेच मला डांबून ठेवलं होतं. जज ऐश्वर्याला विचारतात, हा संपत तुम्हाला कुठे सापडला? ऐश्वर्या म्हणते, हा आमच्या गोडाऊनमध्ये लपून बसला होता. आमच्या डॅडाने याला जिथं लपवून ठेवलं होतं ना तिथे मी पोहोचली होती. मी आणि माझा नवरा जेव्हा संपतला शोधत होतो ना तेव्हा त्याचा काहीच पत्ता लागत नव्हता. अख्खी मुळशी पालथी घातली आम्ही. मग माझ्या लक्षात आलं की हा जर मुळशीत नाहीये तर मग माझ्या डॅडाने नक्कीच ह्याला आमच्याच प्रॉपर्टीमध्ये कुठेतरी लपवून ठेवलं असणार आहे आणि माझा संशय खरा ठरला. मी मग लपत छपत आमच्या गोडाऊनमध्ये गेले आणि तिथं त्यांना शोधलं तर आम्हाला हा तिथे सापडला. सयाजी खूप रागाने ऐश्वर्या असं म्हणतात. त्यावर ऐश्वर्या म्हणते, डॅडा मला माफ करा. प्लीज शांत राहा, काहीच बोलू नका. ऐश्वर्या म्हणते, डॅडा तुम्ही असं कराल अशी अपेक्षाच नव्हती हो. आणि सयाजी म्हणतो, ए तुझं डोसकं बिस्कं फिरलं आहे का? जज म्हणतात, ऐश्वर्या रणदिवे तुम्हाला जे बोलायचंय ते विटनेस बॉक्समध्ये येऊन बोला. आणि ऐश्वर्या रणदिवे हाजीर हो असं म्हणून तिला बोलवण्यात येतं. विटनेस बॉक्समध्ये जाऊन ऐश्वर्या म्हणते, असं म्हणतात की मुलगी जेव्हा लग्न होऊन सासरी जाते तेव्हा तिचं सासरच आपलं असतं. तसंच काहीसं माझ्या बाबतीत झालं. जेव्हा मी लग्न होऊन त्या घरात गेले ना तेव्हा ते घर आपलंसं मला वाटायला लागलं. त्या घरातली माणसं आपलीशी आहेत असं वाटायला लागलं. भलेही त्यांनी मला मानो अथवा न मानो, पण मी ते घर माझं म्हणूनच जोडलं होतं आणि त्या घरावर, त्या घरातल्या माणसावर माझ्या माणसासारखं मी प्रेम केलं. आणि जेव्हा मी माझ्या माहेरचा उंबरठा ओलांडताना तेव्हा मी शपथ घेतली होती की किती काही झालं तरी रणदिवे कुटुंबावर कोणतंच संकट येऊ देणार नाही. मग मला त्यासाठी मला माझ्या घरच्यांच्या विरोधात, माझ्या डॅडाच्या विरोधात जावं लागलं तरी चालेल. आणि सयाजी मोठ्या आवाजात म्हणतो, काय बोलतेस हे कळतंय का तुला? आणि ऐश्वर्या म्हणते, डॅडा प्लीज मला माफ करा.
पण मला आज हे सत्य कोर्टाला सांगावंच लागणार आहे. आणि ऐश्वर्या पुढे म्हणते, मला माझ्या वडिलांच्या गुन्ह्याबद्दल माहिती नव्हतं, हे मला आत्ताच सगळं कळालंय. आणि माझ्या डॅडावर आमच्या नानाला किडनॅप करण्याचा आरोप जो लागलाय ना, तो आरोप खरा आहे. हे जे काही झालंय ना त्याच्या मागे माझ्या डॅडांचा हात आहे. हे सगळं त्यांनीच केलेलं आहे, त्यांचाच हात आहे. आणि उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. सारंग म्हणतो, स्वतःच्या डॅडाच्या विरोधात जाऊन साक्ष देऊन त्यांनी हे सिद्ध केलंय की त्या या परिवाराची सून आहेत. जानकी म्हणते, तिने हे स्वतःसाठी केलंय, त्याच्यासाठी तिने स्वतःच्या वडिलांचा बळी दिलाय. जी मुलगी आपल्या वडिलांची होऊ शकत नाही ती आपल्या परिवाराची कशी होईल? गुन्हेगार कितीही हुशार असला तरी तो पकडला गेल्याशिवाय राहत नाही हे लक्षात ठेव ऐश्वर्या. आणि मैत्रिणी हो, असेच नवनवीन episode पाहण्यासाठी ना आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईकही नक्कीच करा. भेटूया उद्याच्या भागामध्ये.